मी एक स्वस्थ, आरोग्यदायी आयुष्य जगत आहे. वाव. मी एक अद्भुत आयुष्य जगत आहे. मी एक अद्भुत आयुष्य जगत आहे. मी एक अद्भुत आयुष्य जगत आहे. माझे घर स्वर्ग आहे. माझे घर स्वर्ग आहे. मी जे काही खाते पिते ते अमृत आहे. मी जे काही खाते पिते ते अमृत आहे. मी ज्यांना कोणाला भेटते ती सगळी माणसं देव माणसं आहे. मी ज्यांना कोणाला भेटते ती सगळी माणसं देव माणसं आहे. पैसा माझा सगळ्यात चांगला मित्र आहे. पैसा माझा सगळ्यात चांगला मित्र आहे. मी बोलावलं की पळत पळत माझ्याकडे येतो. पैशाला मी बोलावलं की पैसा धावत पळत माझ्याकडे येतो. माझ्यावर लक्ष्मी माता प्रसन्न आहे. माझ्यावर लक्ष्मी माता प्रसन्न आहे. माझ्याकडे भरपूर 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 प्रमाणात पैसे आहे. माझ्याकडे भरपूर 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 प्रमाणात पैसे आहे. मी एक श्रीमंत आणि वैभवशाली व्यक्ती आहे. मी एक श्रीमंत आणि वैभवशाली व्यक्ती आहे. Wow. Thank you, thank you Lakshmi माता. नेहमी माझ्यावर तुझी कृपा बरसवण्यासाठी तुझे खूप खूप आभार लक्ष्मी माता. Thank you, thank you, thank you. हळुवारपणे डोळे उघडायचे आहेत आणि पाण्याकडे बघायचं आहे त्या भांड्यातल्या. आणि दोन पाणी घ्यायचं आहे. एक घोट पाणी प्या आणि पाणी तोंडात धरून ठेवून आपले जे काही स्वप्न आहे, सगळ्यात प्राधान्य असलेलं पहिलं, ते 3 वेळा मनातल्या मनात बोलायचं आहे. आणि ते बोलत असताना आपली जीभ गोलाकार फिरवायची आहे. आणि ते झाल्यावर जेव्हा आपण ते पाणी गिळणार आहे, त्याचं सेवन करणार आहे, तेव्हा हळूहळू ते पाणी, त्या पाण्यासोबत आपण हे फिलिंग्स द्यायचे आहे, जसं आपलं ते स्वप्न आज आता या क्षणी आपण ते स्वप्न जगत आहोत.
Thank you. आता सगळ्यांनी आपली नोट आणली आहे, तर मग ती आपल्या हातामध्ये पकडा अशी. ती नोट हातामध्ये पकडल्यानंतर आता आज आपण एक छोटीशी एक पैशांसंबंधात भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ याची एक छोटीशी आपण एक हे करूया, प्रॅक्टिस <clears throat> सराव करूया पैशांसंदर्भात. <clears throat> Sorry. So पहिला आपण हे बोलूया, माझ्या संपूर्ण आयुष्यात मला मिळालेल्या पैशांबद्दल मी आभारी आहे. माझ्या संपूर्ण आयुष्यात मला मिळालेल्या पैशांबद्दल मी आभारी आहे. माझ्या संपूर्ण आयुष्यात मला मिळालेल्या पैशांबद्दल मी आभारी आहे. सो आता मी काही प्रश्न विचारणार आहे आणि त्याची उत्तरं तुम्हाला द्यायची आहे आणि <clears throat> मनापासून खूप आनंदी मनाने, खूप कृतज्ञतेच्या भावाने आपण आपल्या त्या भावना या पैशांना द्यायच्या आहेत, लक्ष्मी मातेला द्यायच्या आहेत की खरंच किती विपुलतेच्या प्रमाणात माझ्याकडे नेहमी पैसा होता, पण मला तो कधी दिसलाच नाही. तुमची आत्ताची फायनान्शियल कंडिशन की कशीही आणि कितीही प्रमाणात कोणत्याही स्टेजची असू दे, हे या क्षणी तुम्हाला विसरून जायचंय आणि हे या क्षणी तुम्हाला मनात घ्यायचंय की तुमच्याकडे भरपूर पैसे आहे. ठीक आहे. लहानपणापासून आत्तापर्यंत तुम्ही नेहमी पोटभर जेवलात, पोटभर अन्न तुम्हाला खायला मिळाले? हो, राईट? सगळ्यांचं उत्तर हो असणार आहे. काल तुम्ही पोटभर जेवलात? हो. मग ते जेवणासाठीचं जे सामान होतं, साहित्य होतं, किराणा माल, भाज्या, याच्यासाठी तुम्ही पैसे खर्च केले किंवा तुमच्या हसबंड, आई, वडील, भाऊ, बहीण कोणीतरी घरातल्या व्यक्तीने ते आणले असतील, तर त्यांनी पण पैसे दिले, बरोबर? त्यांनी दिलेल्या पैशांमुळे काल तुम्ही पोटभर मनसोक्त सकाळचा चहा, नाश्ता, दुपारचं जेवण, पुन्हा सायंकाळी चहा किंवा काहीतरी अजून नाश्त्याला खाल्लं, परत रात्री पोट भरून जेवलो.
तर त्या पैशांसाठी आपण आभार व्यक्त करायचे आहेत की thank you Lakshmi माता. खरंच ना, मी कधी विचारच नाही केला की मी काल पोटभर दिवसभर मला हवं ते खाल्लं, कदाचित मला हवं त्यापेक्षा मी जास्त सुद्धा खाल्लं असेल आवडलं म्हणून, पण मला कधी वाटलंच नाही की हा सुद्धा एक पैशाचा भाग आहे जे मी जरी नाही खर्च केले तरी माझ्यासाठी कोणीतरी केले. सो मी खरंच खूप मनापासून आभारी आहे माझ्या नवऱ्याची, ज्याने हे सगळं साहित्य आमच्यासाठी घरात आणलं. Thank you, thank you, thank you. आज आता या क्षणी तुमच्या डोक्यावर छत आहे. आपल्यामध्ये असं कोणी नाहीये जी व्यक्ती रस्त्यावर बसून, कुठेतरी फुटपाथवर बसून हे सेशन अटेंड करते. आणि जरी तशाही परिस्थितीत करत असेल तर हे सेशन अटेंड करण्यासाठी तिच्याकडे मोबाईल आहे, त्याच्यासाठी तिने पैसे पे केलेत. हा डेटा पॅक आहे, वायफाय आहे, त्याच्यासाठी त्या व्यक्तीने पैसे पे केलेत किंवा दुसरं कोणीतरी केले असतील. तुमच्या डोक्यावर राहायला छत आहे, बसायला खुर्ची आहे, जागा आहे, सतरंजी आहे, सोफ्यावर बसले असाल तुम्ही, बेडवर बसले असाल. हे सगळं काय आहे? तुम्ही जरी पैसे नाही दिले तरी कोणीतरी तुमच्यासाठी ते पैसे दिलेले असतात. तर आपण खरंच किती नशीबवान आहे. कितीतरी करोडो लोकांपेक्षा आपण दोन पावलं पुढे आहोत की काल आपण पोट भरून जेवलोय आणि आजच्या जेवणाची सुद्धा चिंता आपल्याला नाहीये. आणि या क्षणी आपल्या डोक्यावर छत आहे, आपल्याला ऊन, वारा, पाऊस कशाचीही भीती किंवा काळजी नाही. अरे जर बदा बदा पाऊस आला, धोधो पाऊस आला तर मी कुठे जाऊ, एवढ्या कडाक्याच्या थंडीत मी कुठे झोपू, एवढं कडक ऊन पडलंय तर मला सावली कुठून मिळेल, बरोबर? किती अबंडन्स आहे या जेवढे काही व्यक्ती आहेत या सेशनमध्ये. खरंच किती विपुलता आहे आपल्याकडे, बट आपण त्याच्याकडे नेहमी दुर्लक्ष करतो. पण आज जाणीवपूर्वक आपण त्याच्यासाठी आभार व्यक्त करायचे आहे. अशा अजून काही बऱ्याच गोष्टी तुम्ही ऍड करून त्याच्यामध्ये लक्ष्मी मातेचे आभार मानू शकता. Thank you Lakshmi माता. माझ्या अकाउंटमध्ये, माझ्या शेअर्स मार्केटमध्ये, माझ्या सेव्हिंग अकाउंट्समध्ये, सॅलरी अकाउंटमध्ये, FDमध्ये, RDमध्ये नेहमी तू प्रसन्न असते अगदी. त्याच्यासाठी तुझे अगदी मनापासून आभार लक्ष्मी माता. Thank you, thank you, thank you.
भविष्यामध्ये काही दिवसांनंतर आपल्याला माहिती असतं की काही दिवसांनी मला इथून इथून पैसे येणार आहे. कोणी वर्किंग असेल, जॉब करत असतील तर त्यांना चिंता तर नाही येणार या महिन्याला मला माझा जो EMI आहे 50,000चा तो मी कसा चुकता करू, माझे SIP आहे ते मी कसे देऊ, माझे इंटरनेटचं बिल आहे, लाईट बिल आहे, टॅक्स आहे तो मी कसा पे करू. कारण आपल्याला माहिती आहे की या या तारखेला या या महिन्यात आपल्याला अशी अशी रक्कम ही नक्की येणार आहे. मग का नाही भविष्यात येणाऱ्या त्या रकमेसाठी आपण आत्ताच लक्ष्मी मातेचे आभार मानूया. आत्ताच येणाऱ्या त्या पैशाला भरपूर भरपूर पॉवर देऊया, भरपूर ताकद देऊया. सो भविष्यात तुमच्याकडे येणाऱ्या त्या पैशासाठी कोणाला पेन्शन मिळत असेल, कोणाला आई बाबा पॉकेट मनी देत असतील, कोणाला हजबंड पैसे देत असतील एव्हरी मंथ घर खर्चासाठी म्हणा किंवा काही असू शकतं ना, काही लेडीज असतील ज्या वर्किंग नसतील, काही लेडीज वर्किंग पण असतात. तर त्याच्यासाठी आपण त्या पैशांसाठी लक्ष्मी मातेला thank you म्हणूयात की आज खरंच मी किती सुखी समाधानी आयुष्य जगत आहे तुझ्या असण्यामुळे लक्ष्मी माता. आणि भविष्यात माझ्याकडे येणाऱ्या त्या सगळ्या पैशांसाठी मी खरोखर मनापासून आभारी आहे लक्ष्मी माता. Thank you, thank you, thank you. हातातील नोट खाली ठेवून आपण आपला जो जादूचा धनादेश आहे तो हातात घ्यायचा आहे, चेक हातात घ्यायचा आहे आपण बनवलेला, आणि त्याच्यावरची जी रक्कम आहे ती कशासाठी तुम्ही बनवली आहे ती गोष्ट, ते स्वप्न, ती इच्छा तुमची पूर्ण झाली आहे आणि तुम्ही कसा आनंद व्यक्त करत आहात आणि ते कसं तो साजरा करत आहात हे आता तुम्हाला एका मिनिटासाठी, पुढील एका मिनिटासाठी मोठ्याने बोलून शक्य नसेल तर मनातल्या मनात आपल्याला ते व्हिज्युअलाइज करायचं आहे, कल्पना करायची आहे. आता मी स्वतःला म्यूट करते आहे, पण मी पण बोलणार आहे, तुम्ही पण बोला.
त्याच्यानंतर आता आपला जो <clears throat> vision board आहे, मॅजिक बोर्ड आहे सगळ्यांचा, तोही तुम्ही आणला असेल किंवा फोटो मोबाईलमध्ये असेल, कुठेतरी असेल, वहीमध्ये चित्र काढलं असेल तर तो समोर ठेवायचा आहे. आणि आपली जी कालची प्रॅक्टिस होती हृदयस्थ जादू, त्याचा सराव आपण आता करणार आहे. तर त्याच्यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला की हृदयावर हात ठेवून तुमच्या ज्या 10 इच्छा आहे, पण 10 ऐवजी मी म्हणेल की तुमच्या त्या विजन बोर्डवर जेवढ्या काही इच्छा असतील, 2, 3, 4, 5, जेवढे काही चित्र काही तुम्ही ज्या पद्धतीने डेकोरेट केलं असेल, तुमचा डावा हात राहणार, उजवा हात राहणार हृदयावर, त्याच्यावरती तुमचा डावा हात तुम्ही ठेवणार. हृदयाचे जे ठोके आहेत तुमचे, ते तुमच्या हाताला जाणवत आहेत का? धगधग धगधग तुमच्या हाताला ते फील होत आहेत का? होत नसतील तर फील होण्याचा म्हणजे तो अनुभवण्याचा प्रयत्न करा. आणि हृदयापासून सराव सुरू करण्याआधी आपण आपल्या या स्वस्थ तंदुरुस्त हृदयाचे आभार मानूया की अगदी आईच्या पोटात असल्यापासून आत्तापर्यंत 24/7 नेहमी आनंदाने, जॉयफुली, समाधानकारकरित्या धडकण्यासाठी मी तुझे खरंच खूप मनापासून आभार मानते. माझ्या लाडक्या हृदया, thank you, thank you, thank you. आता मी मला म्यूट करणार आहे, कारण मलाही माझे स्वप्न म्हणायचे आहेत हृदयावर हात ठेवून. तसंच तुम्हालाही आता ते बोलायचे आहेत.
झालं का सगळ्यांचं? झालं असेल तर त्याच एनर्जीमध्ये दोन्हीही हात आपण जोडून आपल्या आई वडिलांचा फोटो, छबी आपल्या डोळ्यासमोर आणायची आहे आणि त्यांना वाकून नमस्कार करायचा आहे आणि त्यांचे आशीर्वाद आपण घेणार आहोत. Thank you mummy, thank you दादा, मला एवढे सुंदर आयुष्य जीवन देण्यासाठी मी तुमची मनापासून आभारी आहे. Thank you, thank you, thank you. दोन्ही हात रब करून एकमेकांवर घासून अलगदपणे आपल्या डोळ्यांवर ठेवायचे आहे.
आणि स्मित, स्मित नाही, मोठं हास्य चेहऱ्यावर आणून परमेश्वराचे आभार मानायचे आणि स्वतःच स्वतःला आशीर्वाद द्यायचे आहे आपण. तुमची जी काही इच्छा असेल, कोणाला जे काही हवं असेल, कोणाला आरोग्य हवं असेल, कोणाला सुख समाधान हवं असेल, शांती हवी असेल, तर आपण तोच आशीर्वाद आपण स्वतःला द्यायचा आहे. Thank you. कशी वाटली प्रॅक्टिस? काही आपल्याकडे 3-4 मिनिटं आहेत, तुम्ही सांगू शकता काय फरक जाणवतोय? आधी कशी होती तुमची भावना किंवा कसं एक मेंटल स्टेट जे बोलतो ते आणि आत्ताच्या याच्यामध्ये तुम्हाला काही फरक जाणवतोय का, किंवा तुम्ही ऑब्झर्वेशन करताय का, निरीक्षण करताय का तुमच्यामध्ये होणाऱ्या चेंजचं एका छोट्या मेडिटेशनमुळे?
खूप खूप काम, कूल आणि कॉन्फिडन्स आता वाढला की नाही, I can do it, positivity की नाही, माझं हे सगळं स्वप्न पूर्ण होणारच आहे आणि ते माझं झालेलं आहे. पुढे मी त्या स्वप्नांच्या दुनियेत जगत आहे.
वाव.
ही खूप हे आहे.
राईट, खूप छान विद्या मॅम, thank you.
Feeling आली मॅडम आज, इतकी फिलिंग आली की बापरे, किती भरभरून ईश्वराने आपल्याला दिलाय. त्यामुळे थोडेफार अश्रू पण येत होते. इतकं ते आपल्याला मिळालेलं आहे, त्याबद्दल खूप gratitude येत होते अशी.
हो. खरंच आहे. Thank you Jaya ma'am.
Thank you, thank you. सुंदर.
अजून कोणाला काही शेअर करायचंय?
खरंच खूप छान पॉझिटिव्ह वाटत आहे आणि यांनी या प्रॅक्टिसनी अगदी दर दिवशी आपला कॉन्फिडन्स वाढल्यासारखा वाटत आहे आणि असं वाटतंय की नाही, माझे सगळे स्वप्न हे पूर्ण होणारच आहे. आणि thank you ma'am, खूप छान सांगितलं तुम्ही.
होणारच आहे नाही, होत आहे असं म्हणायचं.
होत आहे, हा, होत आहे.
Yes.
Thank you.
Thank you so much Asmita ma'am.
माझ्या डोळ्यात पूर्ण सीन म्हणजे ते उभा राहिला मुलगा, ते ग्रॅज्युएशन घेताना आणि जो मनाला अभिमान वाटत होता तो सगळं डोळ्यासमोर उभं राहिलं.
वाव, मस्त, छान प्रॅक्टिस करताय गौरी मॅम तुम्ही. Thank you.
नक्षत्र मॅमला काही बोलायचं का?
मला तरी वाटतं आपल्या ग्रुपमध्ये एवढी एनर्जी अशी आहे ना की खूप पॉझिटिव्ह त्याच्यामधून आपल्याला वेगळंच असं फिलिंग येतं की नाही, काहीतरी खूप छान आहे, खूप छान आहे. म्हणजे पहिलं कसं आपण खूप निगेटिव्ह, म्हणजे मी तरी विचार करायचे, पण आता एवढं असं ना, नाही, खूप छानच आहे, छानच आहे, छानच आहे असं. जरी समोर जरी प्रॉब्लेम दिसला तरी नाही, खूप मस्त. त्यामुळे तुम्हाला दोघींना खूप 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 धन्यवाद, खूप कृतज्ञ आहे.
Thank you तुमच्या प्रॅक्टिससाठी, तुमच्या डेडिकेशनसाठी. आम्ही बघतोय तुम्ही रोज अगदी ट्रेनमधून सुद्धा तुम्ही सेशन जॉईन केलेले बघितलेत आम्ही. सो आणि ही फक्त माझी किंवा कीर्ती मॅमची एनर्जी नाहीये, हे सगळे जे पण काही पार्टिसिपेंट्स आता आहे त्या सगळ्यांच्या प्रॅक्टिसची ही एनर्जी आहे की आपण तेवढं वरती आता आपण 21व्या धडाचा आज अभ्यास करणार आहोत, पण आपण मागचे जे 20 चॅप्टर आहे सगळ्यांनी मन लावून न चुकता सराव केले आहेत आणि त्याचं हे जी एनर्जी आहे ही सगळ्यांची मिळून एनर्जी आहे आपल्या, की हे जे बोलतात ना हाय ऑन एनर्जी आहे, तर हे ते आहे सगळ्यांची प्रॅक्टिस. जेव्हा डे 0 सुरू होता तेव्हा कसे विचार आपल्या मनात यायचे, करू की नको, जाऊ की नको, पण आता असं नाहीये. मॅम जॉईन झाल्याबरोबर 4-5 लोक लगेच जॉईन होतात, म्हणजे सगळे वाट बघत असतात कधी 11:30 वाजतात, काही लोक 12 वाजता करतात. रेकॉर्डिंग नाही दिले तर मला आणि कीर्ती मॅमला मेसेज करून करून मॅम रेकॉर्डिंग द्या, मॅम रेकॉर्डिंग द्या असं करतात. सो त्याच्यामुळेच समजतंय की जरी लाईव्ह नाही सेशन कोणी केलं तरी ते रेकॉर्डिंग मध्ये करतात. आणि खरंच आम्हाला सुद्धा छान वाटतंय की तुम्ही सगळे एवढी मनापासून एक्सायटेड होऊन तुमच्या स्वप्नांसाठी काम करताय. सो thank you everyone.
आणि एकच विनंती आहे की जे रेकॉर्डिंग बघत आहे ना त्यांनी कमेंट्स द्या. आता कमेंट्स ही माझं युट्यूब चॅनल वाढलं पाहिजे यासाठी न पर्पज नाही आहे तो. पर्पज हा आहे की जेव्हा तुम्ही कमेंट्स द्याल ना तर एखादा अननोन पर्सन ती वाचेल आणि अननोन पर्सन जेव्हा तो वाचेल तेव्हा त्याला असं वाटेल अरे काहीतरी आहे, म्हणजे मलाही या जर्नीमध्ये यायला त्याला म्हणजे एक हेल्प मिळेल तुमची, बाकी काही नाही. पण कमेंट्स द्या तुम्ही थोडं.
राईट. आणि त्याच्याने काय होणार आहे, नॉर्मल गुगलचं जे आपलं सर्च इंजिन आपण म्हणतो की जर आपण गुगल युट्यूबवर टाकलं मॅजिक बुक तर काही ठराविक US UK साईटचे किंवा मी बघितले, आता कदाचित मी अश्विन मॅमच्या चॅनेलला फॉलो करतेय, सबस्क्राईब आहे म्हणून येतात की काय, बट आधी असं व्हायचं सगळे इंग्लिशमधले व्हिडिओ यायचे. पण ही खूप रेअर प्रॅक्टिस आहे जी मराठीमध्ये चालवली जाते किंवा मराठीमध्ये घेतली जाते. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर असे लोक आहेत जे फक्त आणि फक्त मराठी भाषा समजतात. तर तुमच्या एका लाईकने, एका कमेंटने हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. सो thank you, सगळ्यांचे आभार.
Kirti ma'am, over to you. Ma'am, recording बंद करायचं आहे आणि पुन्हा.